जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Maharashtra Green Army या आपल्या यूट्यूब चॅनलवर. आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत वनसेवा परीक्षा 2025 मध्ये ज्या वनसेवेच्या 144 जागा निघणार आहेत त्याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये माहिती बघणार आहोत. आणि त्यामध्ये महत्त्वाचं असं पद आहे वनपरिक्षेत्र अधिकारी. तर बघा, पदाबद्दल थोडी माहिती घेऊयात आणि व्हिडिओला सुरुवात करूयात. तर बघा मित्रांनो, वन विभागात सुरुवात होते वनरक्षक पदापासून. वनरक्षक हे पद गटकचं पद आहे आणि बघा, वनरक्षक पद असतं, त्याच्यावर वनपाल हे पद असतं म्हणजे राऊंड ऑफिसर, आणि त्याच्यावर असतं हे वनपरिक्षेत्र अधिकारी म्हणजे रेंज फॉरेस्ट ऑफिसर, ज्याला आपण RFO आणि रेंजर, वनक्षेत्रपाल या नावाने आपण ओळखतो. आणि याच्यावर असतं बघा ACF हे पद क्लास 1 आणि RFO हे पद क्लास 2 आहे. 3 स्टार असतात युनिफॉर्ममध्ये आणि हे एक राजपत्रित असं जबाबदार आणि बेस्ट पद आहे फॉरेस्ट सर्व्हिसमधलं रेंज फॉरेस्ट ऑफिसर. तर सुवर्णसंधी आहे, आजपर्यंतच्या सर्वाधिक जागा मागील काळात निघलेल्या आहेत, तर सर्वांनी याची तयारी करायची आहे. तर आपण बघूयात या पदाबद्दल सिलेबस वगैरे यावर चर्चा करणार आहोत. जसं बघा मित्रांनो, PI लेवलचं एक पद आहे. जसं पोलीस स्टेशनचा इन्चार्ज असतो PI, तसं RFO हा रेंजचा इन्चार्ज असतो, रेंज फॉरेस्ट ऑफिसर. त्यामुळे जे कोणी यासाठी पात्र असतील त्यांनी चांगल्या प्रकारे तयारी करायची आहे आणि सुवर्णसंधीचा फायदा घ्यायचा आहे. तर आपण आता बघूयात सिलेबस वगैरे काय आहे याचा. तर बघा मित्रांनो, नुकतेच महाराष्ट्र लोकसेवा आयोग यांनी जाहिरात प्रसिद्ध केली होती. त्यामध्ये बघा, एकूण 385 पदं आहेत राज्यसेवेमध्ये. सामान्य प्रशासन विभाग, महसूल वन विभाग आणि सार्वजनिक बांधकाम विभाग. ठीक आहे, पण आपण यावर फक्त वनसेवेवर फोकस करणार आहोत या व्हिडिओमध्ये, ज्याच्या एकूण 144 जागा आहेत. ठीक आहे, तर बघा प्रवर्गानुसार जागा बघा मित्रांनो, एकूण 144 जागा इथे दिलेल्या आहेत आणि प्रवर्गानुसार महिला उमेदवार, खेळाडू, वनशास्त्र ज्यांची पदवी असेल त्याच्यासुद्धा एकूण येथे 7 जागा आहेत. आणि 7 जागेला जर उमेदवार नाही मिळाला तर त्या उरलेल्या प्रवर्गातून ते घेत असतात. ठीक आहे, तर आपल्या आपल्या प्रवर्गाच्या जागा तुम्ही बघून घ्या, लागलं तर याच्या स्क्रीनशॉटसुद्धा आपण काढू शकतात. ठीक आहे, आता बघा, अर्ज सादर करण्याची सुरुवात ही 28 मार्च 2025 पासून सुरू होणार आहेत. त्यामुळे सर्वांनी आपले प्रोफाईल वगैरे व्यवस्थित चेक करून अर्ज भरायचा आहे आणि 17 एप्रिलपर्यंत अर्ज हे चालणार आहेत आणि ऑनलाईन अर्ज भरण्याची शेवटची तारीखसुद्धा 17 एप्रिल आहे. जर तुम्ही चलनद्वारे बँकेत अर्ज भरत असाल तर 19 एप्रिल ते 21 एप्रिल दरम्यान तुम्ही भरू शकतात. त्यामुळे अंतिम दिवसाच्या अगोदर अर्ज सादर करायचा आहे. तर आपण आता पात्रता बघूयात. तर बघा मित्रांनो, 1 जुलै 2025 या दिनांकापर्यंत हे किमान वय हे 19 ते 21 वर्ष किमान, राखीव वर्गासाठी 38 आहे आणि राखीव वर्गासाठी हे जास्तीत जास्त 43 वर्ष वय असणे आवश्यक आहे. म्हणजे ग्रॅज्युएशन पूर्ण झाल्यानंतर साधारण 21 वर्ष वय असतं. ठीक आहे. त्यानंतर बघा, आपण एक शारीरिक पात्रता बघा. हे फील्ड वर्क असताना युनिफॉर्म पद असल्याने याचं एक क्रायटेरिया दिलेला आहे. बघा, उंची ही 163 सेंटीमीटर हवी आहे पुरुष उमेदवारांसाठी आणि चेस्ट म्हणजे छाती ही 79 सेंटीमीटर कमीत कमी असावी आणि त्याच्यानंतर त्यात 5 सेंटीमीटरचा फरक असला पाहिजे फुगवलेली आणि न फुगवली यामध्ये. त्यानंतर महिला उमेदवारांसाठी बघा, किमान उंची ही 150 सेंटीमीटर हवी आणि जर उमेदवार हा अनुसूचित प्रवर्गातील असेल तर उंचीमध्ये सूट दिलेली आहे. पुरुष उमेदवारांना 152.5 सेंटीमीटर आणि महिला उमेदवार 145 सेंटीमीटर ही उंची असायला हवी. त्यानंतर जर आपण सर्व परीक्षा पास झालो तर वनक्षेत्रपाल म्हणजेच RFO साठी शारीरिक चाचणी सुद्धा आहे. पुरुषांसाठी 25 किलोमीटर धावणे आवश्यक आहे आणि चालायचं आहे आणि 16 किलोमीटर हे महिला उमेदवारांसाठी ही एक चाचणी असणार आहे. ठीक आहे, जशी वनरक्षकसाठी होती. त्यानंतर बघा, आता आपण बघूया शैक्षणिक पात्रता. तर कोण फॉर्म भरू शकतो या पदाचा? तर बघा, एकमध्ये बघा, वनस्पतीशास्त्र, रसायनशास्त्र, वनशास्त्र, भूशास्त्र, गणित, भौतिकशास्त्र, सांख्यिकी, प्राणीशास्त्र, कृषीशास्त्र आणि भरपूर सारे असे विषय आहेत. त्यामध्ये कम्प्युटर सायन्स सुद्धा आहे, पशुवैद्यकीय विज्ञान. तर या सर्व विषयांपैकी कोणताही एक विषय असला तरी तुम्ही त्यामध्ये जर तुम्ही ग्रॅज्युएशन केलेलं असेल, पदवी असेल तर तुम्ही हा फॉर्म भरू शकतात. त्यानंतर दुसरा असा आहे, जर तुम्ही सायन्स सोडून, विज्ञान सोडून दुसऱ्या शाखेत तुम्ही पदवीधर असाल तर त्यामध्ये तुमचा गणित विषय असणे आवश्यक आहे, तरच तुम्ही हा फॉर्म भरू शकतात. त्यानंतर जर तुम्ही विज्ञान विषयाव्यतिरिक्त इतर शाखेतील गणित विषय घेऊन पदवीधारक असाल तर तुम्ही 12वीला म्हणजेच उच्च माध्यमिक परीक्षा असते ती उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. ठीक आहे. त्यानंतर बघा, 4 क्रमांक, यामध्ये कम्प्युटर सायन्स, तंत्रज्ञान अभियांत्रिकी हे उमेदवार सुद्धा ही परीक्षा देऊ शकतात. त्यानंतर बघा, खाली जे आहेत engineering, B Tech, BE, BSc biotechnology, B pharmacy, B Tech food science हे उमेदवार सुद्धा या परीक्षेसाठी पात्र आहेत. ठीक आहे. तर व्यवस्थित आपली ही शैक्षणिक पात्रता बघून घ्या अर्ज करण्याच्या पूर्वी. ठीक आहे. त्यानंतर बघा, आता परीक्षेचे टप्पे कसे होणार आहेत. तर बघा, ही जी राज्यसेवा पूर्व परीक्षा आहेत या तिन्ही पदांसाठी एकत्रित ही पूर्व परीक्षा होणार आहेत, एकूण 400 गुणांची. त्यामध्ये वनसेवा सुद्धा आहेत. तिन्ही पदांची परीक्षा ही पूर्व परीक्षा सोबतच असते 400 गुणांची आणि त्यानंतर मुख्य परीक्षा ह्या प्रत्येक पदाच्या वेगळ्या होत असतात. तर वनसेवेची मुख्य परीक्षा ही 400 गुणांची आणि मुलाखत असते इंटरव्ह्यू 50 गुणांचा. ठीक आहे. तर असे 3 टप्पे असतात परीक्षेचे.
तर आपण बघूयात आता कसं असतं पेपर. तर बघा, पूर्व परीक्षा असते महाराष्ट्र नागरिक सेवा राजपत्रित संयुक्त पूर्व परीक्षा. तर वनसेवेची सुद्धा यातच आहे. त्यामुळे बघा, पहिला पेपर असतो 200 गुणांचा, त्यासाठी 2 तास आपल्याला वेळ असतो. आणि याचा जो क्रायटेरिया असतो हा पदवी लेवलपर्यंत प्रश्न असतात. आणि याचं माध्यम बघा, इंग्रजी आणि मराठी दोन्ही विषयामध्ये आपल्याला प्रश्न असतात. तुम्ही मराठीत बी सोडू शकतात आणि इंग्लिश वाचून सुद्धा सोडू शकतात. आणि बहुपर्यायी असतात, प्री म्हणजे ऑप्शनल असते, 4 ऑप्शन दिलेले असतात, त्यापैकी एक निवडायचा असतो. तर पहिला पेपर असतो आणि त्यामध्ये बघा पहिला जो पेपर आहे पेपर 1, त्यामध्ये निगेटिव्ह मार्किंग असते 1 4. ठीक आहे, 4 प्रश्न चुकला तर 1 मायनस, असा पहिला पेपर असतो. त्यानंतर दुसरा पेपर जो आहे, ठीक आहे, सेकंड पेपर, यामध्ये सुद्धा 200 गुण असतात, 2 तास असतात. आणि यामध्ये बघा ज्याला आपण CSAT म्हणतो, हा जो दुसरा पेपर आहे यामध्ये हा क्वालिफाईंग पेपर आहे, याचे गुण धरले जात नाही मेरिटमध्ये. पण हा जो सेकंड पेपर आहे CSAT, या 200 गुणांपैकी आपल्याला 33% म्हणजेच 200 पैकी आपल्याला 66 गुण हे यात घ्यावेच लागतात, तरच पेपर 1 हा चेक होत असतो. ठीक आहे, तुम्हाला समजलं असेल. पेपर 1, पेपर 2, पूर्व परीक्षेला 2 पेपर होतात. पेपर 1 मध्ये बघा काय काय सिलेबस असतो, हे बघा, जो पेपर 1 होणार आहेत 200 गुणांचा, त्यामध्ये जशी कंबाईनची आपली एक्झाम असते त्या प्रकारे राज्य आंतरराष्ट्रीय महत्त्वाच्या चालू घडामोडी, भारताचा इतिहास, महाराष्ट्र भारत जगाचा भूगोल असतो, सामाजिक आर्थिक आणि प्राकृतिक भूगोल असतो, त्यानंतर राज्यशास्त्र प्रशासन वगैरे असतात, संविधान, राजकीय प्रणाली, पंचायत राज, आणि त्यानंतर आर्थिक सामाजिक ज्या योजना आहे, विकास, दारिद्र्य समावेशन हे प्रश्न असतात. आणि त्यानंतर पर्यावरणावर सुद्धा 1-2 प्रश्न येतात, त्यामध्ये जैवविविधता, हवामान बदल, भरपूर गोष्टी असतात. आणि सामान्य विज्ञान, टेक्निकल जे आपले विषय आहेत त्यावर सुद्धा 1-2 प्रश्न येतात. तर अशा प्रकारे प्रीचा जो 200 गुणांचा पहिला पेपर आहे त्याचा हा सिलेबस आहे, तर तुम्ही बघून घ्या. त्यानंतर जो पेपर 2 होणार आहेत, ठीक आहे, जो क्वालिफाईंग आहे, तर आपल्याला हा पेपर 2 होणार आहे. या 200 गुणांपैकी आपल्याला 66 गुण घेणे हे कंपल्सरी आहे, अनिवार्य आहे, तरच पेपर 1 हा आपला चेक होतो. ठीक आहे, तर पेपर 2 मध्ये बघा सोपं असतं, यामध्ये आकलन असतं, पॅराग्राफ असतात, संवाद कौशल्य असतं, रिझनिंग आणि गणितावर काही प्रश्न असतात, काही निर्णय क्षमतावर प्रश्न असतात, आपण काय निर्णय घेऊ शकतो असं सिच्युएशन दिलेली असते. त्यानंतर काही अंकमालिका असतात आणि थोडेफार इंग्रजी आणि मराठीवर सुद्धा काही प्रश्न असतात. तर हे CSAT paper आहे, तर हे सर्व मुलं पास होतातच. महत्त्वाचा आहे पेपर 2, पेपर 1 जो आपल्याला मेरिट ठरवणार आहेत आपली प्रीची क्वालिफाईंग. ठीक आहे, त्यानंतर बघा पेपर 2 मध्ये सुद्धा निगेटिव्ह मार्किंग असते, लक्षात राहू द्या मित्रांनो, 66 गुण घ्यायचे आपल्याला, पण याला सुद्धा निगेटिव्ह मार्किंग आहे. त्यामध्ये फक्त जो डिसिजन मेकिंग आहे किंवा प्रॉब्लेम सॉल्व्हिंग, गणित वगैरे बुद्धिमत्ता असते ते सोडून बाकी सर्व याला पेपर 2 मध्ये निगेटिव्ह मार्किंग आहेत. ठीक आहे, तर आपण बघूया आता मुख्य परीक्षेचा सिलेबस. आता प्रीचा आपण बघितला, प्री आपण समजा पास झालो, 200 गुणांची प्री, ठीक आहे, 200 गुणांची प्री, 66 क्वालिफाईंग CSATमध्ये पडले, 200 पैकी समजा 100च्या आसपास हे प्रीचं मेरिट लागत असतं. आणि त्यानंतर आपण जर यात पास झालो तर आपल्याला मुख्य परीक्षेसाठी आपण क्वालिफाय होतो. तर मुख्य परीक्षा बघा मित्रांनो, थोडा चेंज झालेला आहे 2025 पासून राज्यसेवेमध्ये. मुख्य परीक्षा आता 2025 पासून ही डिस्क्रिप्टिव्ह होणार आहेत, म्हणजेच लेखी स्वरूपाची ही आता ही परीक्षा होणार आहे. ठीक आहे, तर बघा मुख्य परीक्षा कशी असते, 400 गुणांची लेखी परीक्षा असते, त्यानंतर मुलाखत असते 50 गुणांची, म्हणजे एकूण एक 450 पैकी आपल्याला मेरिट आपला आहे, फायनल मेरिट याच्यावर ठरत असतं. ठीक आहे, तर मुख्य परीक्षेमध्ये आपल्याला हे जे खाली दिलेले आहेत एकूण 14 विषय आहेत, यापैकी आपल्याला 2 विषय हे निवडायचे असतात आणि त्यावरच आपले मुख्य परीक्षेचे 2 पेपर होत असतात. तर आपण समजा निवडला पहिला विषय, त्याला 200 गुण असतात, दुसरा विषय त्याला 200 गुण, आणि याचा दर्जा हा पदवी स्वरूपाचा असतो आणि याचा माध्यम मात्र आता इंग्रजीमध्ये आहे. ठीक आहे, मुख्य परीक्षा ही वनसेवेची इंग्रजीमध्ये होते, यासाठी 3 तासाचा वेळ दिलेला असतो आणि ही ऑप्शनल नसते तर रिटर्नमध्ये असते. जसं आपण ग्रॅज्युएशनचे वगैरे पेपर दिलेले असतात तसं आपल्याला हे रायटिंगमध्ये सोडवायचे असतात. ठीक आहे, आता तर वैकल्पिक विषय कोणते आहे 2, तर बघा मित्रांनो ही जी लिस्ट आहे 14 विषय आपल्याला दिलेले असतात. त्यामध्ये बघा agriculture, agriculture engineering, animal husbandry and veterinary science, त्यानंतर botany, chemical engineering, chemistry, civil engineering, forestry, geology, mathematics, mechanical engineering, physics, statistic आणि झुलॉजी. या 14 विषयांपैकी बघा मित्रांनो आपल्याला कोणतेही 2 विषय निवडायचे असतात आणि हे 2 विषय आपल्याला प्रीचा ज्यावेळेस आपण फॉर्म भरू त्यावेळेसच आपल्याला तिथे क्लिक करावे लागतात किंवा सांगावे लागतात कोणते 2 विषय आपण मुख्यसाठी घेणार आहेत. त्यामुळे काळजीपूर्वक जो विषय आपल्या जवळचा आहे ज्यामध्ये आपण लिहू शकतो तेच विषय आपल्याला निवडायचे आहेत. आणि त्यासाठी एक अपवाद पण आहे मित्रांनो, बघा 2 विषय निवडताना तर खाली दिलेल्या ज्या नियमाटी आहेत तर ते 2 विषय सुद्धा एकत्र आले नाही पाहिजे. समजा ॲग्रिकल्चर आणि ॲग्रिकल्चर इंजिनिअरिंग या दोन्ही विषय एकमेकांच्या पूरक किंवा ब्रँच आहेत, ठीक आहे, त्यामुळे हे 2 विषय आपण नाही घेऊ शकत. त्यानंतर ॲग्रिकल्चर सोबत आपण ॲनिमल हजबंडरी आणि वेटरनरी सायन्स सुद्धा घेऊ शकत नाही. जर आपण ॲग्रिकल्चर विषय घेतला त्यासोबत आपण फॉरेस्ट्री घेऊ शकत नाही, फॉरेस्ट्री घेतला तर त्यासोबत ॲग्रिकल्चर घेऊ शकत नाही. त्यानंतर केमिस्ट्री घेतला तर केमिकल इंजिनिअरिंग हा विषय सोबत घेता येत नाही. त्यानंतर मॅथमॅटिक्स घेतला तर त्यासोबत स्टॅटिस्टिक्स घेता येत नाही. तर या जोड्या वगळून आपण वेगवेगळे विषय घ्यायचे आहेत, 2 विषय डिफरंट पाहिजे दोन्हीही वैकल्पिक विषय, त्यावर मुख्य परीक्षेचा हा रिझल्ट असतो. ठीक आहे, तर आपण बघितलं थोडक्यात जी आता परीक्षा होणार आहेत MPSCची, तर सप्टेंबर महिन्यात आपली पूर्वपरीक्षा होईल. ठीक आहे, तर तुम्हाला समजत असेल 200 गुणांची प्री, त्यानंतर प्री पास झाल्यानंतर मुख्य परीक्षा 2 वैकल्पिक विषय, 2 200 गुणांचे 2 वैकल्पिक आणि 50 गुणांचा मुलाखत आणि क्वालिफाईंग शारीरिक चाचणी जी 25 किलोमीटर आणि 16 किलोमीटर मुलींसाठी. अशा प्रकारे परीक्षेचे टप्पे आहेत मित्रांनो. जे मुलं कोणी वनरक्षक असतील, ज्यांचं ग्रॅज्युएशन झालेलं असेल त्यांच्यासाठी सुद्धा सुवर्ण संधी आहेत. जे कोणी उमेदवार बाहेरून तयारी करत असतील, ग्रॅज्युएट झाले असतील, पात्र असतील, त्यांच्यासाठी खूप छान संधी आलेली आहेत. तर ही संधी सोडू नका मित्रांनो. बघा, एकदम बेस्ट असं हे पद आहे रेंज फॉरेस्ट ऑफिसर. तर सर्वांनी चांगली तयारी करायची आहे. ठीक आहे. बघा, तर सर्वांना अभ्यासासाठी खूप खूप शुभेच्छा. आणि राहिला प्रश्न वनरक्षक पदासाठी, आता नुकतंच वनमंत्री यांनी जाहीर केलेलं आहे, आगामी 1-2 महिन्यात वनरक्षक भरती ही निघणार आहे किंवा तयारीला थोडा वेळही लागू शकतो, पण निघणार हे नक्की आहे. त्यामुळे तयारी चालू असू द्या. आपल्या चॅनलमार्फत वनरक्षक पदासाठी आपण आणि पोलीस भरतीसाठी आपण आपल्या चॅनलवर सराव परीक्षा देत आहोत, घेत आहोत. ठीक आहे, मोफतमध्ये. याचे सर्वांनी लाभ घ्यायचा आहे. आणि तुमचे काही प्रश्न असतील, अभिप्राय असतील तर आम्हाला नक्की कळवा, आम्ही त्याचं सोल्युशन देण्याचा प्रयत्न करू. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.